Hi friends, welcome back to Trendy Fashionista. नवरात्रीमधील 9 दिवसांसाठी 9 रंगाचे महत्त्व असते. म्हणूनच या नवरात्रीमधील 9 दिवसांचे 9 रंग कोणते आणि या 9 रंगाच्या साड्यांचे कलेक्शन आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दिवस पहिला, रंग पांढरा. पांढरा रंग हा शांतता आणि प्रसन्नता दर्शवतो. या दिवशी सुंदर दिसण्यासाठी ही प्युअर कॉटन टसर साडी एक उत्तम पर्याय ठरू शकते. साडीचे डिझायनर काठ आणि सेल्फ प्रिंटेड डिझाईनमुळे साडीला आकर्षक लुक मिळाला आहे. या साडीची किंमत 1740 रुपये आहे. दिवस दुसरा, रंग लाल. हा रंग सामर्थ्य आणि उग्रपणा दर्शवतो. या दिवशी नेसण्यासाठी तुम्ही छानशी सिल्क ब्लेंडेड बनारसी सिल्क साडी खरेदी करू शकता. अशा साड्या रिच लुक देतात. या साडीची किंमत 950 रुपये आहे. दिवस तिसरा, रंग रॉयल ब्ल्यू. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाचा हा रंग आहे. हा रंग समृद्धी आणि शांततेचे प्रतीक आहे. या दिवशी परिधान करण्यासाठी तुम्ही ही छानशी राजहंस paithani साडी खरेदी करू शकता. मल्टीकलर मीनावर्कमध्ये फ्लोरल डिझाईन सिल्क प्रिंटेड ही paithani साडी नेसल्यानंतर रंगाप्रमाणेच रॉयल आणि क्लासी दिसते. ही सध्याची ट्रेंडिंग डिझायनर paithani आहे. या साडीची किंमत 1884 रुपये आहे. दिवस चौथा, रंग पिवळा. हिंदू धर्मात पिवळा नवरात्रीचा रंग शिकण्याचा आणि ज्ञानाचा रंग म्हणून दर्शवण्यात आला आहे. या दिवशीही तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसू शकता. जर तुम्हाला डिझायनर साड्या आवडत असतील तर ही सुंदर आर्ट सिल्कची स्टोनवर्कची साडी तुम्ही खरेदी करू शकता. या साडीची किंमत फक्त 838 रुपये आहे. दिवस पाचवा, रंग हिरवा. हिरवा रंग हा नवीन सुरुवात, वाढ आणि प्रजनन क्षमतेचे प्रतीक आहे. जर तुम्ही नवरात्रीसाठी युनिक अशा हिरव्या रंगाच्या साडीच्या शोधात असाल तर ही हिरव्या रंगाची साडी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. ही साडी लाईटवेट असून नेसल्यानंतर आरामदायी वाटते. या साडीची किंमत 1750 रुपये आहे. दिवस सहावा, रंग राखाडी किंवा ग्रे कलर. राखाडी हा शांत आणि मोहक रंग आहे. या दिवशी नेसण्यासाठी तुम्ही ही सुंदर प्लेन कॉन्ट्रास्ट बॉर्डरची माहेश्वरी कॉटन सिल्क साडी खरेदी करू शकता. या साडीची किंमत फक्त 453 रुपये आहे. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्रोकेटचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. दिवस सातवा, रंग ऑरेंज. नवरात्रीच्या सुंदर रंगांच्या यादीमध्ये केशरी हा सातवा आणि खास रंग आहे. हा रंग उबदारपणा, अग्नी आणि ऊर्जेशी संबंधित आहे. या दिवशी सुंदर दिसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारची गडवाल कॉटन सिल्कची साडी नेसू शकता. ही साडी ऑरेंज आणि ग्रीन अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये अंगावर खूप खुलून दिसते. या साडीची किंमत 453 रुपये आहे. या साडीसोबत साडीला कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरमध्ये ब्लाऊज पीसही दिलेला आहे. दिवस आठवा, रंग मोरपंखी. मोरपंखी हा नवरात्रीचा आठवा रंग आहे. हा रंग संवाद, आपुलकी दर्शवते. या दिवशी तुम्ही ही बनारसी जरी वोवन फ्लोरल जरी डिझाईनची साडी नेसू शकता. या साडीची किंमत 799 रुपये आहे.
दिवस नववा, रंग गुलाबी. नवरात्रीचा शेवटचा नववा रंग हा गुलाबी आहे. या दिवशी तुम्ही ग्लॅमरस आणि स्टायलिश दिसण्यासाठी स्पेस सिल्कची अशी साडी नेसू शकता. यामध्ये प्लेन, डिझायनर, हेवी वर्कमध्ये पॅटर्न अवेलेबल आहेत. अशा पॅटर्नची साडी नेसल्यानंतर तुम्ही खूप आकर्षक दिसाल. या सर्व साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही स्वतः ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.